मी सुरेश शिंदे, आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण पंचशील नगर या ठिकाणी आहोत. अकरा एप्रिलपासून नुकताच एक चित्रपट रिलीज झालेला आहे, त्याचं नाव आहे जय भीम पॅन्थर आणि लवकरच याचा एक शो तळेगाव दाभाडे येथील श्री शिवाजी सिनेमा या ठिकाणी दाखवण्यात येणार आहे. त्याच्याबद्दल माहिती घेण्यासाठी आपण आता या ठिकाणी आहोत. आपल्यासोबत काही आपले समाज बांधव आहेत, त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊ. अ, जय भीम साहेब, बोला, काय सांगाल आपण? आता एक चित्रपट येतोय, काही नागरिकांना आवाहन कराल आपण?
जय भीम, नमो बुद्धाय. माझं नाव समाधान दिनकर सोनवणे. अ, पिक्चरचे सहनिर्माता संतोषदादा गाडे हे तळेगाव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निवासस्थानी आले होते. त्यावेळेस आमची आणि त्यांची भेट झाली. तर ह्या हा पिक्चर आपल्या मावळ विभागामध्ये लागला गेला पाहिजे हा आमचा पहिल्यापासूनच प्रयत्न होता. अकरा ए अकरा एप्रिलला हा पिक्चर रिलीज झाला, पण त्यावेळेस इथल्या थिएटरवाल्यांनी म्हणजे लावला नाही, कारण की आपली लोक जास्तीत जास्त काही जात नाही, इतर मूवीला जातात पण आपल्या समाजाचा मूवी असल्यावर की जात नाही आहेत. तर त्याच वेळेस मग अक्षय भाऊंनी त्यांना सांगितलं की आम्ही कसल्याही परिस्थितीमध्ये हा इथं पिक्चर हा लावणार आहे. मग अक्षय भाऊ कांबळे तसेच मी समाधान सोनवणे, वृषालीताई वीर गुज्जर, करुणाताई सरोदे व सुहास भाऊ गरुड यांनी सगळ्यांनी संप संकल्प केला की आपल्या तळेगाव दाभाडे या ठिकाणी या जय भीम पॅन्थरचा एक शो शो झाला पाहिजे. मग आम्ही सर्वांनी मिळून एक तारीख ठरवली, तीन एप्रिलला श शनिवारी सॉरी तीन मेला शनिवारी दोन हजार पंचवीस रोजी स सायंकाळी तीन वाजता तीन ते सहा या वेळामध्ये आप या पिक्चरचं नियोजन केलेलं आहे. तर काही नंबर आम्ही उपलब्ध केलेले आहे, त्या नंबरवर आपण संपर्क करा आणि तिकीटची का बुकिंगची जी फी आहे ती ऑनलाईन गुगल पे नंबरवर पाठवा आणि सर्वांनी जास्तीत जास्त हा पिक्चर पाहावा, कारण की पॅन्थर चळवळीचा पिक्चर पॅन्थर चळवळ ही जिवंत राहिली पाहिजे, कारण की पॅन्थर चळवळ जर जिवंत जर नाही राहिली तर वस्त्या आणि खेड्यांमध्ये अन्याय अत्याचार हे वाढतच जाणार आहे आणि त्याच्यामुळेच हा पिक्चर सर्वांनी पाहिला पाहिजे. आणि आपला जो इतिहास आहे पॅन्थर चळवळीचा एकोणीसशे बहात्तर एकोणीसशे बहात्तरपासूनचा तो सर्वांना कळायला पाहिजे. त्याच उद्देशाने हा पिक्चर बनवला पाहिजे. तर मी मावळ तालुक्यातील सर्व बौद्ध बांधवांना आवाहन करतो की सर्वांनी जास्तीत जास्त हा या पिक्चरचे लवकरात लवकर बुकिंग करावे आणि सर्वांनी हा पिक्चर आवर्जून पाहावा. जय भीम, नमो बुद्धाय.
धन्यवाद.
कुठून यायला लागतं? आम्ही आता इथं चौकामध्ये मारतो मारतो. हो. जय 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 भीम, जय भीम जय भीम, जय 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 भीम, जय भीम जय भीम, जय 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 भीम, जय भीम जय भीम. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम.